Aai Kitchenमध्ये नमस्ते. आणि घरच्या घरी कसा बनवायचा मसाला त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. कारण इथे मी मिरच्या आणलेल्या बिना तिखट होत्या, लवंग्या मिरच्या असतात आणि ज्या वडापाव बरोबर खातात त्या मिरच्या आहेत. मिरच्या दिल्या सुकून, पण त्यांना फेकायची नाही, तर त्याचा काहीतरी उपयोग करायचा. त्याच्यासाठी या पूर्णपणे सुकवून घेतल्यात उन्हामध्ये 1 ते 2 वेळा. आणि तुम्हाला माहीत आहे, बायका एक नंबर असतात, ती गोष्ट कुठली फेकत नाही का त्या गोष्टीचा उपयोग नेहमीच करत असतात. म्हणून इथे काय केलेलं आहे, मी एकदा ते 2 वेळा उन्हात सुकवून घेतलेलं आहे. आणि इथे आहे ना मी तव्यात भाजून घेणार आहे. तव्यात ह्या मिरच्या जास्त झालेल्या आहेत, त्या कमी करते. तव्यात भाजायच्या. तव्यात भाजल्यानंतर आहे ना पूर्णपणे आहे ना लवकर मिक्सरला पिसून घेतात. तर हलक्याशा भाजायच्या आहेत, काय आपल्याला जालायच्या नाही, काय नाही, गरम करायच्या तसे कुरकुरीत. आणि ह्या मिरच्या आहे ना कलरला कमी असतात, कारण ही लवंगी मिरची आहे, ही बेडगी मिरची नाही आणि ही तिखट पण नसते. म्हणून 1 किलो मिरची आहे, तिचा मसाला बनवते. कसा बनवते तो बघा. तुम्हाला आवडलं तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भरपूर अशा छान छान रेसिपी आहेत आणि ज्या आपल्या घरामध्ये सामान साहित्य आहे त्याच्यातच बनवलेले आहेत. आणि गॅस आहे ना स्लो करायचा, कारण ह्या मिरचीने ठसका पण येतो. इथे गॅसवर छान अशा गरम झालेल्या आहेत कुरकुरीत. इथे आपण काढून घ्यायच्या पूर्णपणे. बघा इथे आहे ना तव्यातून काढून घेतलेल्या आहे, अशा गरम अशा कुरकुरीत झाल्या, दोन तुकडं होत आहेत. तुम्हाला जर अशा आख्याच मिरच्या पिसायच्या असल्या तर आख्याच पिसा, नाही तर यांना तोडून घेतली तरी पण चालेल. बघा दोन भाग होत आहेत त्यांचे. तर हे काय करायचं, पूर्ण असं थंड करून घ्यायचं. हे आहे ना एक 5 मिनटं थंडा करून घ्यायचं. आणि तुम्हाला जर असे तोरायचे असले ते तोरा, नाही तर हे बघा मिक्सरला लावून घ्यायचं. घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घ्यायच्या. हे मिक्सरला आहे ना आपण फिरवून घ्यायचं. इथे बघा मिक्सरला मिरच्या लावून घेतलेल्या आहेत. पूर्ण असा छान मसाला आणि कलर थोडासा कमीच आहे, पण छान असा लाल दिसते. इथे आपण आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे बघा मी पिसलेला मसाला प्लेटमध्ये काढलेला आहे. आता परत आपल्या मिरच्या आहेत त्या पिसायच्या.
इथे मिक्सरमध्ये मिरच्या घ्यायच्या. इथे पूर्णपणे मिरच्या झालेल्या आहेत. आता परत आपण या मिक्सरला लावून घ्यायच्या आणि छान असं फिरवून घ्यायच्या. इथे मिक्सरला बघा छान अशी मिरची वाटून घेतलेली आहे आणि पूर्णपणे एकदम बारीक झालेली आहे बघा. आणि जसं आपण दुकानात आणतो तसाच मसाला आहे. इथे आपण प्लेटमध्ये आता काढून घ्यायचा. पूर्णपणे अर्धा किलो ते 1 किलो असा मसाला झालेला आहे. ते बघा, एक 10 मिनटं लागतात, जास्त वेळ पण लागत नाही ना. आपल्या घरच्या घरी इतका छान मसाला बनतो. तर इथे बघा मसाल्याची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच असे बनवत राहा. धन्यवाद.